Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज निबंध, तो पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आपल्या देशातील महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दरवर्षी एकोणावीस फेब्रुवारीला साजरी केली जाते. शिवाजी महाराजांनी अतिशय कमी वयात आपली जबाबदारी समजून घेऊन स्वराज्य स्थापनेसाठी कार्य केले. त्यांना मराठी साम्राज्याचे संस्थापक देखील म्हटले जाते. शत्रूविरुद्ध लढ्याकरता महाराष्ट्रातल्या डोंगरदऱ्यांमध्ये अनुकूल असलेली गनिमी काव्याची पद्धत वापरून त्यांनी तत्कालीन विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही आणि बलाढ्य मुघल साम्राज्यशाही यांच्याशी लढा दिला आणि मराठी साम्राज्याचे बीजरोपण केले. शिवरायांच्या काळात प्रजा सुखी समृद्ध होती आणि म्हणूनच त्यांनी स्थापन केलेल्या राज्यास स्वराज्यास म्हटले गेले. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसला महाराष्ट्रातील पुण्यात असलेल्या जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. एक आदर्श शासनकर्ता, उत्कृष्ट योद्धा व सहिष्णू राजा म्हणून त्यांनी भारतीय आणि विश्वत्वाने महाराष्ट्रीय इतिहासात आपला विशेष ठसा उमटवला आहे. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईंचे नाव जिजाबाई होते. जिजाबाई या धार्मिक स्वभावाच्या सात्विक स्त्री होत्या. त्या शिवरायांना लहान असतानाच युद्धाच्या गोष्टी सांगत असत. रामायण महाभारतातील कथासुद्धा त्या सांगायच्या. या सर्व गोष्टींचा शिवरायांवर खूप प्रभाव झाला. ज्या काळात शिवरायांचा जन्म झाला त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. शिवरायांच्या जन्मामुळे गेल्या कित्येक वर्षांपासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या सोळाव्या वर्षापासून शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घौडदौड सुरू झाली. यासाठी त्यांनी पुणे, मावळ यासारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः फिरून तेथील परिस्थिती जाणून घेतली. सर्वसामान्य लोकांच्या समस्या समजावून घेतल्या. त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. शिवरायांच्या ज्या या कार्यात त्यांना अनेक सहकाऱ्यांची लाभ साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरारबाजी, येसाजी कंक यांसारख्या अनेक सवंगड्यांनी लढाईच्या काळात शिवरायांसाठी आपल्या प्राणांचीही बलिदान देताना मागेपुढे पाहिले नाही.
शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले. शिवरायांनंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून शिवाजी महाराजांना ओळखले जाते. याचे कारण आहे त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कलंक चारित्र्य. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असे म्हणत शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे व परस्त्रीला आई समान मानणारे शिवाजी महाराज हे एकमेव प्रजादक्ष राजा होते. शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत नेहमी प्रेमाने व आपुलकीने वागत असत. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता घरदार विसरून ते आपल्या मावळ्यासोबत स्वराज्यासाठी दिवस रात्र झटायचे. शिवाजी महाराज गोरिला युद्ध कलेचे जनक म्हणून ओळखले जातात. मराठा साम्राज्याचे जनक शिवाजी महाराज यांचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली अवघ्या चाळीस वर्षाच्या वयात निधन झाले. परंतु आज जवळपास तीनशे चाळीस वर्षानंतरही महाराष्ट्रीयन जनतेच्या मनात व नसनसात ते जिवंत आहेत. जय हिंद, जय शिवराय. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.